नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% कमी होणार या ठिकाणी कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% कमी होणार कापसाची विक्री. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री का कमी होणार? एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री किती कमी होणार आणि कमी होणाऱ्या कापूस विक्रीचा परिणाम आता कापसाच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात 100% कमी होणार कापसाची विक्री. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री का कमी होणार? एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री किती कमी होणार आणि घटणाऱ्या कापूस विक्रीचा परिणाम अखेर एप्रिल महिन्यात कसा होणार, याबद्दल घेऊयात अधिक माहिती. याच्यासाठी मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराच्या स्थितीचा विचार जर या ठिकाणी केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीनकडून व इतर देशांकडून आपल्याला कापसाची मागणी वाढताना दिसत आहे. यामुळे आपल्याला कापसाच्या बाजारभावामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी वाढताना दिसणार आहे. यामुळे कापसाचा बाजारभाव तेजीत राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आता देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये नक्की काय आहे मित्रांनो, लक्षात घ्या की शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, फक्त 13 ते 15% कापूस शिल्लक आहे आणि यामुळे एप्रिल महिन्यामध्ये कापसाची विक्री ही 50 ते 60 हजार गाठींच्याही खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, कारण एप्रिल महिन्यात भारताची कापूस निर्यात दुप्पट होणार आणि याचा आधार कापसाच्या बाजारभावाला मिळून जर एप्रिल महिन्यात कापसाचा बाजारभाव सुरुवातीला 8,000 पार आणि 30 एप्रिलपर्यंत 8,500 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की कापसाचा भाव 8,000 मिळाला तिथं 50% कापूस विक्री करा आणि त्यानंतरच्या तेजीसाठी आपण प्रत्येक टप्प्यावरती 25-25% कापूस विकला तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.